आपल्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये शंभूराजांच्या चित्रपटाची चर्चा चालली आहे. या चित्रपटामध्ये स्वराज्याचं धाकलं धनी, शंभूराजांची जीवन कहाणी, राजांचा जीवन प्रवास त्या ठिकाणी दाखवला आहे. शंभूराजांनी केलेल्या लढाया त्या ठिकाणी दाखवल्या आहेत. चित्रपट अतिशय सुंदरपणे त्या ठिकाणी दाखवला गेला आहे. या स्वराज्यावर चित्रपट पाहण्यासाठी गेलेला प्रत्येक व्यक्तीच्या डोळ्यातून अक्षरशः पाणी वाहतं. त्या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराजांचा जो इतिहास आहे आपल्यापर्यंत उत्तमरित्या पोहोचवला आहे या चित्रपटाने. आणि या चित्रपटातील मूळ जी भूमिका आहे विकी कौशल्य उत्कृष्ट प्रकारे भूमिका त्या ठिकाणी बजावली. असा हा चित्रपट आपण कितीही वेळा जरी पाहिला तरी आपल्याला हवाहवासा तो वाटतोय पाहावयाला. आणि या चित्रपटातील शेवटचे चाळीस मिनटं आपलं मन अगदी शून्य करून टाकतं, कारण छत्रपती शंभूराजांचा तो जो शेवट आहे त्या वे जो वेदना आहेत मन शून्य करून टाकतात आणि या ठिकाणी प्रत्येकाच्या डोळ्यातून पाणी येतं चित्रपट गृहातून बाहेर निघताना. परंतु हा चित्रपट रिलीज झाल्यापासून जास्तीत जास्त गुगलवर सर्च होतोय की रायप्पा महार कोण, ही जी भूमिका या चित्रपटात मांडण्यात आली नाही, हे जे खरं सत्य आज आपण पाहणार आहोत. छत्रपती संभाजी महाराज म्हटलं की रायप्पा महार हे कॅरेक्टर येतच, परंतु हे कॅरेक्टर त्या ठिकाणी दाखवलं गेलं नाही. जे हे स्वराज्य निर्माण झालंय ते या स्वराज्यातील सगळ्या जाती धर्मांकडून बारा बलुदराकडून हे स्वराज्य निर्माण झालं. सगळ्या जाती धर्मांचे मावळे त्या ठिकाणी होते. या स्वराज्य निर्माण करताना रायप्पा महार म्हणजे छत्रपती शंभूराजांचे बालमित्र, छत्रपती शंभूराजांचे अंगरक्षक आणि छत्रपती शंभूराजांचा शेवटच्या ज्या वेळेला शंभूराजांना कैद झाली त्यावेळेला शेवटचा जे प्रयत्न राजांना सोडवण्याचा केला तो रायप्पा महार यांनी केला. बलिदान दिलं या स्वराज्यासाठी. आणि आजच्या व्हिडिओमधून आपण रायप्पा महार यांचं मूळ गाव तुळापूर. अवघेरा वर्षाचं वय असताना हे स्वराज्य निर्माण करण्यासाठी या स्वराज्याच्या लढाया आप्पा मारे यांनी आणि अनेक लढाया केल्या, अनेक ठिकाणी पराक्रम गाजवला स्वराज्यासाठी. तर बांधवानो, छत्रपती शिवरायानंतर शंभूराजे स्वराज्यासाठी धनी बनले, राजे बनले. औरंगजेबाला वाटलं आत्ता स्वराज्य संपेल, छत्रपती शिवाजी महाराज नाही आणि हा स्वराज्य गिळण्यासाठी हा पाच लाखांची फौज घेऊन या स्वराज्यात आला आणि नऊ वर्ष या औरंगजेबाला स्वराज्य घेता आलं नाही. शंभूराजांनी त्याला ठिकठिकाणी हरवलं, अनेक लढायांमध्ये हरवलं आणि या हैवानी म्हणजे राक्षसाला औरंगजेबाला कळालं की शंभूराजांना आपण हरवू शकत नाही, म्हणून त्यांनी आपल्याच माणसाला फितूर केलं. स्वराज्याचा पहिला फितूर जर म्हटलं तर अनाजीपंत. या अनाजीपंतांना पहिला सापळा रचला.
महाराजांच्या विरुद्ध. शंभूराजांनी अनाजीपंतांना हत्तीच्या पायाखाली दिलं खरं, परंतु हा सापळा रचला तो अनाजीपंतांना आणि नंतर बांधवांनो जवळचेच गणोजी शिर्के यांनी महाराजांना पकडण्यासाठी मदत केली आणि शंभूराजांना संगमेश्वरमध्ये कैद झाली आणि या संगमेश्वरातून मुकर्रब खान अहमदनगर जिल्ह्यातील बहादूरगडाकडे घेऊन गेला. मुकर्रब खान शंभूराजे कैद झाले ही बातमी सगळीकडे वाऱ्यासारखी पसरली. संपूर्ण रायगडावर शोककळा पसरली होती. संताजी, धनाजी, खंडोजी, जोताजी, रायप्पा आणि स्वतः महार आणि येसुबाई हे सर्व सर्वांनी विचार केला की राजांना कसं सोडवावं या विचारात सगळे होते. शेवटी येसुबाईंच्या सांगण्यावरून आठ हजारांची फौज तयार झाली. पण औरंगजेबाच्या पाच लाखांच्या फौजेबरोबर सामना कसा करायचा? कारण बहादूरगड हा भुईकूट किल्ला, पाच लाखांच्या फौजेसमोर जायचं म्हणजे अशक्य आणि तसा प्रयत्न जरी केला तरी सगळे मराठे कापले गेले असते. संताजी आणि धनाजी तर भयंकर संतापले होते. काही करून आम्ही राजांना सोडवून आणणार. त्यावेळी महाराणी येसुबाई म्हणाली, संताजी, धनाजी आणि धीराने घ्या आमचं कुंकू वाचवण्याच्या नादात हिंदवी स्वराज्य नष्ट होऊन जाईल. आणि इतक्यातच रायप्पा महार उठून उभे राहिले. स्वराज्याचा निष्ठावंत मावळा शंभूराजांना बालपणीचा मित्र रायप्पा यांना हुंदका आला, रडू आलं. राणी येसुबाईंच्याकडे पाहत बोलू लागले, आम्हाला आता अडवू नका. राजांपर्यंत कसं पोहोचायचं ते आम्ही आता पोहोचणारच, ते आमचं आम्ही बघू. असं त्या ठिकाणी रायप्पा महाराज त्या ठिकाणी म्हणाले आणि राणी येसुबाईंचा निरोप घेऊन रायप्पा निघाले बहादूरगडाच्या दिशेने. त्यांच्यासोबत त्यांचा भाऊ देवाप्पा होता. बहादूरगडापासून जवळपास औरंगजेबाच्या भीतीनं गावची गावं खाली झाली होती. एवढीच नाही तर जनावरं देखील बहादूरगडाकडे जात नव्हती. एवढी औरंगजेबाची भीती. पण रायप्पा मागे हटणाऱ्यातला नव्हता. काही झालं तरी बहादूरगडावरती पोहोचायचं. आणि बहादूरगडाच्या मार्गावर असताना त्यांची गाठभेट झाली ती पाणी वाहणारी एक तुकडी होती औरंगजेबाची. घोड्यावर पखाली कातड्याच्या आणि पाणी घेऊन जायचं बहादूरगडावर. आणि या पाणी वाहणाऱ्या तुक तुकडीतील रायप्पाने एक पखाल घेतली पाण्याची, आपल्या घोड्यावरती टाकली, पाणी भरलं आणि या पाणी वाहणाऱ्या तुकडीबरोबर रायप्पा बहादूर गडाच्या दिशेने निघाला. उन्हाळ्याचे दिवस होते. सूर्य डोक्यावरती आला होता. सैन्यांना तहान लागत होती. त्यामुळे ही सैन्यांची होती पाणी वाहणारी तुकडी. ती त्या सैन्यांना त्या ठिकाणी पाणी देत होती. रायप्पा महार बहादूर गडावरती पोहोचला आणि त्या ठिकाणी औरंगजेबाच्या सांगण्यावरून हा मुकर खानाच्या स्वागतासाठी त्यांचे नामवंत सरदार गोळा झाले होते. आणि त्याच ठिकाणी शंभूराज आणि कवी कलशला कैद करून काठेरी साखळ दंडाने बांधून दिंड निघाली होती. ही दिंड कोणाची आहे हे रायप्पाला माहीतही नव्हतं. तो पाणी पुरवत पुरवत किल्ल्यांमध्ये जाण्याचा प्रयत्न करत होता. आणि रायप्पा पाणी सैन्यांना देत देत पुढे आला. गर्दीतून जमावातून मराठे दोन कैदी हे शब्द रायप्पाच्या कानावरती पडले. संभा हा शब्द सुद्धा कानावरती पडला आणि रायप्पा थरारून गेला आणि तसाच तो गर्दीतून वाट काढत काढत पाणीपुरवठ्याच्या बहाण्याने राजांच्या जवळ पोहोचले. राजांना उंटावर बसवून राजांची दिंड काढली होती. साखळदंडाने राजाला बांधलं आणि त्याच उंटाच्या पाठोपाठ चालत रायप्पा होते. आणि समोरच्या वळणावरती शंभूराजांनी पाहिलं, पण त्यांना वाटलं दुसरंच कोणतरी असेल. रायप्पासारखा दिसणारा राजांचे चमकदार डोळे रायप्पाने पाहिले. दोघांची नजर एकमेकात झाली आणि आपल्या राजांचे ते हाल पाहून इमानी रायप्पाचं काळीज तुटत होतं. कारण राजांचे त्या ठिकाणी हाल होत आणि कुणीही यावं, मोगलांनी राजांच्या अंगावर काही फेकावं अशी परिस्थिती होती. शंभूराजांचे बहादूरगडाच्या मुख्य वेशी जवळ पोहोचले. समोरचा महादरवाजा उघडला गेला राजासाठी. काहीतरी करण्याची वेळ आली आणि हीच ती वेळ आहे. त्या ठिकाणी आपला राजा दिसला. राजाला सोडवावं आता हे रायप्पाचं इमानी रक्त खवळलं आणि रायप्पाने त्या ठिकाणी झडप घातली एका राजपुताच्या अंगावरती आणि हातातली तलवार त्यांच्या हिसकावून घेतली आणि क्षणाचाही विलंब न करता रायप्पानं दोन मुघल सैन्यांची मुंडकी उडवली सरदारांची आणि शंभूराज असं आरोळी ठोकली, राज मी आलोय. हर हर महादेवाची घोषणा त्या ठिकाणी रायप्पाने केली. लाखोंचं सैन्य आणि आपल्या तलवारीनं मोगलांची मुंडकी धडा वेगळी करायला चालू केली. वाऱ्याच्या वेगाने रायप्पाची तलवार फिरत होती आणि या ठिकाणी रायप्पानं उंच उडी घेतली. शंभूराजांच्या अंगावर असणारा साखळदंड आपल्या तलवारीनं तोडण्याचा प्रयत्न केला. साखळदंड फार जड होते, तुटत नव्हते. आणि त्याच क्षणी मुघल सैन्यांच्या तुकडीमध्ये आवाज आला की गनिम आलं गनिम. हजारो सैन्य रायप्पाच्या दिशेने त्या ठिकाणी धावले आणि रायप्पावरती तुटून पडले. हजारो सैन्य आपल्या राजाला वाचवण्यासाठी रायप्पाची तलवार वाऱ्याच्या वेगाने फिरत होती. रायप्पाच्या अंगावरती हजारो वार त्या ठिकाणी झाले आणि रायप्पाच्या बलदंड अंगावरती रक्ताची चिळकांडी अक्षरशः शंभूराजांच्या पायावरती पडली. राजाने मागे वाकून पाहिलं की माझा बालपणीचा मित्र रायप्पा मला वाचवण्यासाठी आलाय. शंभूराजाने अखेरचं वाकून पाहिलं होतं आणि काही वेळातच हजारो मोगल रायप्पाच्या अंगावरती तुटून पडले आणि रायप्पाच्या शरीराचे तुकडे तुकडे त्या ठिकाणी झाले. त्या तुकड्यावरून सगळे मुघल पुढे चालत होते. शंभूराजे आणि कवी कलश त्यांची काढलेली दिंड ते पुढे गेली. तर बांधवांनो, विचार करा की पाच लाखांच्या फौजेत घुसून आपल्या राजाला वाचवून केलेला हा शेवटचा प्रयत्न तो म्हणजे रायप्पा महार यांचा. तर बांधवांनो, या ठिकाणी चित्रपट हा अतिशय उत्कृष्ट आहे. नवीन पिढीला आपल्या स्वराज्याचा इतिहास उत्तम प्रकारे माहीत पडतोय, यात अजिबात शंका नाही. या महाराष्ट्रातल्या प्रत्येक मावळ्याने हा चित्रपट नक्कीच पाहावा.
म्हणजे आपल्याला स्वराज्य कसं आपलं निर्माण झालं आणि स्वराज्य रक्षणाचं काम आपल्या शंभूराजांनी कसं केलं आपल्याला नक्की कळेल. परंतु बांधवांनो, रायप्पा महार यांचा शेवटचा प्रयत्न हे अतिशय महत्त्वाचा आहे आणि त्यावेळी ही भूमिका ही नक्कीच पाहिजे होती, यात शंका नाही. तर या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही आपल्याला एक छोटासा प्रयत्न रायप्पा महार यांची माहिती सांगण्याचा केला. व्हिडिओ आवडल्यास आपल्या Marathi कथा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.